आजची आपली रेसिपी आहे मऊ लुसलुशीत असे आलूचे पराठे मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्याला एकदम मस्त असे आणि जास्त तेल पण राहत नाही. तर यासाठी मी तीन ते चार बटाटे कुकरमध्ये उकळून घेतलेले आहे. साधारणतः तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे छान उकळल्या जातील. त्यानंतर बटाट्याचे सर्व साल काढून घेऊ. आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील. मुलांना मग सकाळी टिफिनसाठी खूप प्रश्न पडतो. मुलांना एकतर भाज्या कुठल्याच आवडत नाही. बऱ्याच घरी हा प्रॉब्लेम आहे, त्यांना असं वेगळं काहीतरी पाहिजे असते आणि आलूचे पराठे तर हा आवडतं आहे सर्वांचं. तर मुलांना अशा पद्धतीने आलूचे पराठे तुम्ही जर करून दिले तर ते आवडीने खातील. तर यासाठी मी बटाटे छान असे उकडून घेतले आणि स्मॅश करून घ्यायचे आहे ते. याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये, या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहे. इथे वाटण्यासाठी मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, त्यानंतर दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडं अद्रक घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि जिरं हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर अशा पद्धतीने हे वाटण केलेलं आहे आणि आता आपण हे या बटाट्यावर ॲड करायचं आहे. काय होतं की मिरची मुलं खात नाही, या पद्धतीने पेस्ट केली तर लसूण, मिरची आणि कोथिंबीरची टेस्ट एकदम छान येते पराठ्याला. आणि यामध्ये तुम्ही तिखट जरी नाही वापरलं तरी चालेल आणि खायला पण एकदम छान लागते. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. गुठळी होता कामा नये. सकाळी नाश्त्याला पण लवकर घाई गडबडीमध्ये होतात हे पराठे. त्यानंतर इथे कणिक घेतली दोन वाट्या आणि यामध्ये कसुरी मेथी घेतलेली आहे मी साधारणतः एक चम्मच. त्यानंतर थोडा ओवा. कसुरी मेथीमुळे छान टेस्ट येते. आपल्याकडे आता या दिवसात तर हिरवी मेथी मिळत नाही, त्यामुळे मग कसुरी मेथी वापरायची. त्यानंतर हळद, धने पावडर आणि थोडं तिखट घेतलेलं आहे. तिखट नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडं तेल घेतलेलं आहे साधारणतः एक चम्मच आणि थोडी साखर घालायची. तेल घातल्यामुळे पराठे एकदम छान नरम असे मऊ होतात. आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे, पाणी वापरायचं नाही. पाणी जेव्हा लागेल तेव्हा थोडं वापरायचं, कारण तसंही बटाट्याला पाणी असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी वापरता येत नाही. तर हे सर्व आपण घट्ट असायचा गोळा करायचा आहे. तर अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे मी, सर्व मिक्स केलं आणि थोडं पाणी घेतलेलं आहे, अगदी थोडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पेस्ट तयार केली त्याचंच पाणी घेतलेलं आहे थोडं. आता या पाण्यामध्येच आपल्याला याचा घट्ट गोळा करायचा आहे, जास्त नरम करायचा नाही, थोडा घट्टच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण छान असा गोळा तयार करून घेऊ.
बघू शकता कमीत कमी पाच ते दहा मिनटं याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि वरून थोडं तेल लावायचं, म्हणजे छान असे मऊ पराठे होतील. जे आपण पुरणपोळीप्रमाणे सारण भरून करतो ते पराठे भाजी खाल्ल्यासारखेच वाटतात. या पद्धतीने केले तर छान अशी टेस्ट पण येते आणि खायला पण एकदम मस्त लागते. यासोबत तुम्ही लोणचं, दही, सॉस काही जरी नाही घेतलं आणि साधे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. तर बघू शकता आपला आता दहा मिनटं मी तो गोळा ठेवलेला रेस्ट करायसाठी आणि दहा मिनटांनी छान असा मऊ झालेला आहे. आता पोळपाटाला आणि लाटण्याला थोडं तेल लावून घेऊ आणि छान असे पातळ पर पराठे लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पातळ असे पराठे लाटून घेतलेले आहे. गुठळी असली की प पराठा थोडा व्यवस्थित होत नाही, त्यासाठी छान असं बटाटे स्मॅश करून घ्यायचे. आणि आता तव्याला तेल लावून पराठे छान भाजून घेऊ. पीठ अजिबात वापरायचं नाही, तेल लावूनच आपल्याला हे पराठे लाटायचे आहे आणि पातळ लाटायचे म्हणजे छान मऊ होतात. बघू शकता पराठा छान असा आपला भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मिरची आणि लसूण टाकल्यामुळे थोडा पराठा आपला हिरवट कलरचा दिसतो, पण खायला खूप छान लागतो. या पराठ्यासोबत तुम्ही लसणाची चटणी पण खाऊ शकता, छान लागते एकदम लसणाची चटणी आणि आलूचे पराठे. तर अशा पद्धतीने आपले पराठा बघू शकता छान असा भाजला गेलेला आहे आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट झालेला आहे. बाकीचे पण पराठे आपण करून घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना छान असे गरमागरम पराठे खाऊ घाला. तेल पण याला जास्त लागत नाही, अगदी थोडं तेल जरी आपण लावलं तरी छान असे मऊ होतात, कारण आपण याला पीठ वापरलेलं नाही त्याच्यामुळे असं इतका काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने आपले सर्व पराठे झालेले आहे. या मग सर्वांनी गरम गरम आलूचा पराठा खायला. बघा किती छान झालेले आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट असे, दिसायला पण एकदम भारी. Bye bye.